नमस्कार, मी सौ किशोरी शंकर पाटील. माझ्या कवितेचे शीर्षक आहे विरह. हात हाती तुझा घेतला प्रेमात, हात हाती तुझा घेतला प्रेमात, किती आठवणी दाटल्या मनात, किती आठवणी दाटल्या मनात. एक एक क्षण तुझसवे भारलेला, एक एक क्षण तुझसवे भारलेला, भावप्रीतीचे जपले अंतरात, भावप्रीतीचे जपले अंतरात. देशरक्षणा सीमेवर तू तैनात, देशरक्षणा सीमेवर तू तैनात, तमान बाळगता कशाची, तमान बाळगता कशाची, लढतो प्राणपणाने जेव्हा शत्रूशी, लढतो प्राणपणाने जेव्हा शत्रूशी, घालमेल होते माझ्या जीवाची, घालमेल होते माझ्या जीवाची. देशसेवेचे व्रत घेतले सखया, देशसेवेचे व्रत घेतले सखया, तू दूर ऊन वारा पाऊस झेलीत, तू दूर ऊन वारा पाऊस झेलीत. विरह हुंदक्यांनी एकांत गोठलेला, विरह हुंदक्यांनी एकांत गोठलेला, खडा पहारा शत्रूच्या गोळ्या पेलीत, खडा पहारा शत्रूच्या गोळ्या पेलीत. आर्तभावना मनी कोंडलेल्या, आर्तभावना मनी कोंडलेल्या, कशा कुणास सांगू मज सहवेना. आर्तभावना मनी कोंडलेल्या, कशा कुणास सांगू मज सहावेना. चंद्रपुनवेचाही मंद मंद भासे, चंद्रपुनवेचाही मंद मंद भासे, नीरस जग सारे तुझ वाचून करमेना, नीरस जग सारे तुझ वाचून करमेना. मूक रुदन कसे दिसावे कुणा, मूक रुदन कसे दिसावे कुणा, कधी येशील रण गाजवून. मूकरुदन कसे दिसावे कुणा, कधी येशील रण गाजवून. पाहीन मी तुला डोळे भरून, पाहीन मी तुला डोळे भरून, पंचप्राण टाकीन ओवाळून, पंचप्राण टाकीन ओवाळून. एका.